तुझ्या पायरीशी कुणी सान थोर नाही, साद सुन्या काळजाची तुझ्या कानी जाई, तरी देवा सरा नायो भोग कशा पायी, हरवाली वाट दिशा अंधारल्या धाई, ववाळून उधळतो जीव माया बापा, वना वायुरी पेटला, खेळ मांडला देवा, खेळ मांडला.
वा वा! अजय अतुल सरांकडून कॉम्प्लिमेंट आली आहे का यासाठी तुला?
अजय अतुल सर तर आहेत ऑलवेज, मला सांगत असतात, फोन करत असतात, कॉमेंट करत असतात की छान गातोयस, मस्त असंच गात राहा. त्यामुळे खूप छान वाटतं. आणि अजय अतुल माझं दैवत आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण की अजय अतुल सरांना खूप ऐकलं आहे, खूप ऐकतोय अजूनही आणि त्यांचं गाणं मला खूप आवडतं. आणि त्यांचं कसं आहे, प्रत्येक गाणं लोकांच्या काळजापर्यंत पोहोचतं. त्यामुळं मला पण त्यांच्याकडून असं शिकायला मिळतं की मी पण माझं गाणं लोकांच्या काळजापर्यंतच पोहोचवणार, कारण की ते काळजात एकदा घुसलं ना की ते लाईफ टाईम राहतं.